निफाड तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ असणाऱ्या ओझर शहरामध्ये महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांची युवा नेते यतीन कदम यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅली काढण्यात आली होती. ओझर राजवाड्यातील समाज मंदिरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ओझर शहरातील विमाननगर येथे महिलांनी महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांच्यावर फुलांचा वर्षाव केला व ढोल ताशांच्या गजरात तेथील विमाननगर येथे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यानंतर खंडेराव महाराज मंदिरात दर्शन घेऊन शिवाजीनगर, दत्तनगर, लोहियानगर, 10वा मैल, शेजवळवाडी, यमुनानगर, साईधाम, पंडित कॉलनी, सायखेडा फाटा येथे मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत उमेदवार भारती पवार यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. सायंकाळी 8 वाजता गडाख कॉर्नर येथे भव्य रॅलीला सुरुवात झाली. यावेळी ओझरच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करत जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचं स्वागत केलं.
बीजेपी के साथ अब की बार, अब की बार, अब की बार, बार बार, बार बार, बार बार, अब की बार, अब की बार, बार बार.
येणारा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता या रॅलीला विजय रॅलीचं स्वरूप प्राप्त झालं. ओझरमधील सिंधी समाज आणि धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी भारती पवार यांना आपला पाठिंबा जाहीर केला. गडाख कॉर्नर येथून सुरू झालेल्या रॅलीचा समारोप छत्रपती संभाजी चौक येथे करण्यात आला. देशात नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा तुमच्या या बहिणीला निवडून द्या, असं आवाहन यावेळी भारती पवारांनी ओझरकरांना केलं. यामध्ये महायुतीच्या घटक पक्षातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.
व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र असं अभिवादन करतो. आणि मित्रांनो, मी एकाच मिनिटात माझं एकाच वाक्यात विषय संपवतो. कदाचित माझं बोलणं खूप जास्त मोठं वाटेल, परंतु खऱ्या अर्थानं त्या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या. जोपर्यंत हा आपला देश अस्तित्वात राहील तोपर्यंत लोकशाहीच्या माध्यमातून चाललेली आपली ही व्यवस्था कायम आपल्या संविधानाच्या वरच आधारित राहील. आणि कोणी कुठल्याही भूलतापा जरी टाकल्या की संविधान बदलेल भाजप वगैरे वगैरे, बिलकुल नाही. भाजप हे संविधानाच्या नुसारच काम करतं आणि तसंच करत राहील. इथून मागेही कधी नाही आणि भविष्यातही कधी संविधान बदलण्याचा विषय झालेला नाही. फक्त एकच विनंती करेल की आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाटचालीवर विकासात्मक काम आपल्या देशामध्ये सुरू आहे, तर त्याला कुठेही खीळ न बसून देता आपण ताईंना भरघोस पाठिंबा द्यावा. आणि मी ताईंचे देखील आमच्या मिलिंद नगर, संघर्ष नगर, राजवाडा, समस्त जाधव बौद्ध पंचमंडळ सगळ्यांच्या वतीने आभार मानतो की ताईंनी या ठिकाणी जरी शासकीय निधी असेल परंतु ताईंनी आपल्या विनंतीला मान दिला आणि आपल्या सामाजिक सभागृहात असेल किंवा आपल्या स्मशानभूमीला जाण्याच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण ताईंच्या निधीतून झाले, तरी मी आपल्याला विनंती करेल की जोरदार टाळ्या वाजून ताईंचं आपण अभिनंदन करायचं. धन्यवाद.
जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसारच ही लोकशाही, जी सगळ्यात मोठी आणि सगळ्यात लोकप्रिय अशी लोकशाही जी जगप्रसिद्ध आहे, विरोधकांनी मात्र या लोकशाहीचा अपमान बाहेर जाऊन केला. राहुल गांधी परदेशात जातात आणि भारतातली लोकशाही कशी चुकीची आहे असे वक्तव्य देऊन या देशाचाही अपमान करतात. मला असं वाटतं की त्यांनी संविधान कदाचित बघितलंही नाही आणि वाचलंही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्याच या संविधानानुसारच हा देश पुढे जातोय आणि नक्कीच संविधानामध्ये बदल कोणीही करू शकत नाही हे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सांगितलं. हे मात्र आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आज विरोधकांकडे मुद्दे नाही, 60 वर्षात काही विकास कामं केली नाही आणि म्हणून अशी चुकीचे विधानं देऊन चुकीचा प्रचार करण्याचं काम चालू आहे. माझी हात जोडून विनंती आहे. आज बाबासाहेबांचं इंग्लंडमधलं घर असेल, इंदुमिलच्या ठिकाणची जागा असेल, तिथे स्मारक उभारणीचं काम असेल, हे आपल्या सरकारच्या माध्यमातून चालू झालेलं आहे. आणि पुढेही आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या मार्गावरच शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, या त्यांच्या मार्गावरच आपण सगळे मिळून एकत्र या देशाला पुढे घेऊन जाऊ. माझी युवकांना पण विनंती आहे की या मार्गावरच आपण सगळे निश्चित या देशाची एकी राखण्यासाठी एकत्र येऊ आणि या देशाला आज आमच्या महिला भगिनींकडे तर त्यांनी विचार त्या काळात केला नसता तर कदाचित तुमची ही बहीण पण आज इथे डॉक्टर म्हणून उभी राहिली नसती आणि एका देशाच्या सेवेमध्ये एक महिला इथनं गेली नसती, हे सुद्धा मला वेळोवेळी सांगायचं आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या न्यायानुसार आमचे सर्वच सर्वच थोर या महाराष्ट्राची संस्कृती परंपरा जपणारे सर्व थोर विभूती संत महंत यांनी दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी आपण या देशाला पुढे घेऊन जाऊ एवढीच इथे विनंती करते. आणि परत एकदा तुम्हाला विनंती करते की ही सगळी ताकद एकी वाढवण्यासाठी 20 तारखेला जे मतदान आहे, तुमचं हे मतदान तुमच्या मुलीला मिळेल, पण त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान परत एकदा नरेंद्र मोदीजी व्हावेत यासाठी हे मतदान जाईल आणि ते तुम्ही करण्यासाठी सगळ्यांनी मिळून इथे तर आहेच, पण इतर तालुक्यांमध्येही तुम्ही सगळ्यांना नक्कीच संपर्क करा आणि या देशाला पुढे घेऊन जाणारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आम्हाला परत हवेत. 20 तारीख निशाणी आहे, निशाणी आहे कमळ. या निशाणी समोरील बटन दाबून आपण आशीर्वाद द्या ही नम्र विनंती. इंग्लंडचं घरही घेतलं, इंदू मिलची जागाही, या सगळ्याच गोष्टी. आणि आपण थोडंसं थोडं यूट्यूबमधून बघितलं तर बाबासाहेबांना जाणीवपूर्वक कोणी पराभूत केलं होतं, कोणी हरवलं होतं, हेही तुम्ही बघा जरा, तो इतिहास वाचा. मी तर पार्लमेंटमध्ये मला जेव्हा जेव्हाही बसते तेव्हाही तेव्हा आम्ही हा इतिहास बघत असतो, परंतु काँग्रेसने ते सुद्धा पाप केलेलं आहे. त्यामुळे हाही एक प्रश्न स्वतःलाही विचारा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या संविधानालाच जपण्यासाठी आपण एकत्र येऊन काम करू. आणि परत एकदा मी हात जोडते, मी विनंती करते, या विकास कामांमध्ये आपला निफाडमध्ये येणारा ड्रायपोर्ट हा लवकरच त्याचं काम सुरू होणार आहे आणि ते काम आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित करून इथल्या भागाचा विकास, आपल्या शेतकऱ्यांसाठीचा विकास करण्यासाठी हा ड्रायपोर्ट होणं फार गरजेचं आहे. त्याला मंजुरी मिळाली, त्याची जागाही खरेदी झाली आणि लवकरातच आता काम सुरू होणार आहे. मला असं वाटतं की या सगळ्यांच्या सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास या संकल्पनेनुसार आपण सगळे मिळून आपल्या या जिल्ह्यासाठी काम करू, या देशासाठी काम करू. एक चांगलं सरकार असलं तर चांगल्या योजना सगळ्यांपर्यंत येतात आणि तुम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी अशाच सरकारमध्ये जात आहेत की ते सरकार गरीब कल्याणचं काम करते, चांगल्या योजना यामुळे येत आहेत. त्याच्यामुळे तुमचं मतदान मागच्याही वेळेस चांगलं माझ्या पाठीशी तुमचे आशीर्वाद त्या माध्यमातून मिळाले. तुमच्या आशीर्वादामुळेच आज जी काही या देशाची विकासाची गाथा लिहिली जाते त्यामध्ये नक्कीच तुमचा सगळ्यांचा सहभाग आहे, पुढेही राहील अशी नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.